नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझे स्वामी या चॅनलवर. तर कसे आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा आणि स्वामी सेवा करीत राहा. माझी मुलगी सोळा सोमवारचं व्रत करते आणि ती मलिद्यावर उपास सोडते, तर त्यासाठीच मी आता हे चपात्या बनवत आहे. तर पाच तारखेपासून श्रावण महिना लागणार आहे. तर श्रावण महिना हा भगवान शंकरांना समर्पित आहे. तर श्रावण महिन्यामध्ये जास्तीत जास्त भगवान शंकराची सेवा केली जाते, पूजा केली जाते. भगवान शंकरांची आपण श्रावण महिन्यामध्ये कुठली सेवा करावी, तर हेच मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि आमच्या घराजवळ महादेवाचं मंदिर आहे, ते पण तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. सर्वात उच्च कोटीची भगवान शंकराची सेवा म्हणजे शिवलीलामृताचे पारायण. मृत्यूच्या दारेतून परत आणण्यासाठी शिवलीलामृताचं पारायण शिवकृपा प्राप्त करण्यासाठी केलं जातं. तर ह्या पारायणाने सर्व इच्छा, आकांक्षा, अडीअडचणी, संतती प्राप्ती, कर्जातून मुक्तता मिळण्यासाठी कोणतीही इच्छा मनात धरून तुम्ही पारायणाला सुरुवात करू शकता. भगवान शंकर हे भोलेनाथ आहेत. त्यांच्या पवित्र आणि दिव्य ग्रंथाचे अनेक भक्तांना अनुभव आलेले आहेत. तर पारायण केव्हा सुरू करायचं? तर पारायण कोणत्याही सोमवारी तुम्ही सुरू करू शकता, पण आता श्रावण महिना येत आहे. श्रावण महिन्याच्या पहिल्या सोमवारी किंवा कुठल्याही सोमवारी तुम्ही पारायणाला बसू शकता. सोमवारी सकाळी महादेवाच्या मंदिरात जायचं आहे. महादेवाला पांढरी फुले, बेलपत्र अर्पण करायचे आहे आणि महादेवाला प्रार्थना करायची आहे की आजपासून पारायणाला सुरुवात करत आहे, तर निर्विघ्नपणे हे पारायण माझ्याकडून पूर्ण करून घ्या आणि महादेवाला गोड नैवेद्य दाखवायचा आहे. त्या गोड नैवेद्यामध्ये तुम्ही साखर दाखवली तरी चालेल. तर घरी आल्यावर पूर्वाभिमुख बसून संकल्प घ्यायचा आहे. कुठलीही सेवा संकल्प घेतल्याशिवाय पूर्ण होत नाही. तर सर्वात आधी आपल्याला संकल्प घ्यायचा आहे. पारायणाला बसताना पांढरे कपडेच घालून पारायणाला बसायचं आहे. पारायण हे सात दिवसाचं करायचं आहे. शिवलीलामृताचे पंधरा अध्याय आहेत, तर त्यातले चौदा अध्याय अत्यंत महत्त्वाचे आहेत. प्रत्येकी रोज दोन अध्याय आपल्याला वाचायचे आहेत आणि शेवटच्या दिवशी चौदावा अध्याय पूर्ण करायचा आहे. पंधरावा अध्याय वाचून ग्रंथ पूर्ण करायचा आहे. तर पारायणाला केव्हा सुरुवात करायची, म्हणजे केव्हा बसायचं पारायणाला? तर भगवान शंकरांना प्रदोष काळ हा अत्यंत प्रिय आहे. तर संध्याकाळी आपल्याला पारायणाला बसायचं आहे. जर काही कारणानिमित्त तुम्हाला संध्याकाळी बसायचं जमत नसेल तर तुम्ही सकाळीही करू शकता. तर उपवासाचे काही नियम असतात का? शिवलीलामृत पारायणामध्ये उपवास करायचे असतात का? तर हो, उपवास हे आपल्याला आव आवश्यकच आहे. उपवास करूनच आपल्याला हे पारायण करायचं आहे. पण उपवास हे सात दिवस करायचे नाहीत, म्हणजे एक भुक्त राहून आपल्याला उपवास करायचे आहे, म्हणजे एक वेळ आपण जेवण करू शकतो.
ते सुद्धा आपण आपलं ग्रंथ पूर्ण झाल्यावर, पारायण पूर्ण झाल्यावर मग आपण जेवायचं आहे. तर जेवणात फक्त सात्विक पदार्थ, सात्विक अन्न घ्यायचं आहे आपल्याला. मांसाहार आणि मद्यपान हे पूर्णपणे वर्ज्य आहेत, त्यामुळे मांसाहार आणि मद्यपान करायचं नाही. ग्रंथ वाचून झाल्यावरच आपल्याला जेवायचं आहे. स्त्री आणि पुरुष दोघेही हे पारायण करू शकतात. तर पारायणात आपलं आचरण, वागणं शुद्ध आणि चांगलं असावं. कुणाशी खोटं बोलू नये. वादविवाद, घरामध्ये भांडण, अपशब्द हे पूर्णपणे टाळावं. जास्तीत जास्त मौन राहून ओम नमः शिवाय या मंत्राचा जाप करायचा आहे. वादविवाद टाळण्यासाठी आपण मौन राहण्याचा प्रयत्न करायचा आहे. रविवारी पारायण पूर्ण झाल्यानंतर mahadev आला बेलपत्र वाहून नमस्कार करायचा आहे. नैवेद्य दाखवावा. नैवेद्यामध्ये तुम्ही पुरणपोळी हा नैवेद्य दाखवू शकता. मंदिरात जे पुजारी असतात तर त्यांना वस्त्र, दक्षिणा, तांदूळ देऊन त्यांचा आदर सत्कार करायचा आहे. घरच्या घरी पण तुम्ही हे करू शकता. घरच्या घरी तुम्ही काही जोडप्यांना बोलावून त्यांचा आदर सत्कार करू शकता. आणि पारायणाच्या शेवटच्या दिवशी गरजू व्यक्तींना तुम्ही मदत करायची आहे, पैसे दान करू शकता. तर शारीरिक आणि मानसिकरित्या ब्रह्मचर्य आपल्याला पाळायचं आहे पारायणाच्या काळामध्ये. पारायणात मासिक पाळीची अडचण येणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. पाळीचे दिवस असतील तर ते बघूनच तुम्ही पारायणाला बसा. श्रद्धा आणि भक्तीने जर तुम्ही पारायण केलं तर तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाहीत. श्रावण हा चतुर्मासातील विशेष महत्त्वाचा आणि पवित्र महिना आहे. म्हणून या महिन्यात पूजा, व्रतवैकल्ये, धार्मिक गोष्टींचा उत्सवाचा महिना आहे. श्रावण महिन्यामध्ये आपल्याला काय करायला हवं? तर श्रावण महिन्यात प्रत्येक रविवारी जाग येताच मौन धारण करावा. आंघोळ करून सूर्याची पूजा करून रविवारची आदित्य रानुबाईची पूजा केली जाते. दर सोमवारी उपवास करून भगवान शंकरांना अभिषेक करून शिवामूठ अर्पण करावी. दर मंगळवारी नवविवाहित स्त्रिया मंगळागौरीचे पूजन करतात. त्याचबरोबर पंचमीस नागपंचमीचे व्रत, दुसऱ्या शुक्रवारी वरदलक्ष्मीचे व्रत, एकादशीस पुत्र एकादशी व्रत, पौर्णिमेस रक्षाबंधन, वद्य पक्षातील अष्टमीस कृष्ण जन्माष्टमीचे व्रत आणि अमावस्येस पिठोरी व्रत असे अनेक व्रत केले जातात. श्रावणात मद्य, मांस, कांदा, लसूण हे निषिद्ध मानले आहेत. ह्या महिन्यामध्ये ब्रह्मचर्य पाळावे आणि केस कापू नयेत. जास्तीत जास्त ईश्वरी भक्ती करावी. गायत्री मंत्र, नवनाथ भक्तिसागर, भक्ती विजय ग्रंथ, गुरुचरित्र, गुरुलीलामृत, साईचरित्र, गजानन विजय अशा ग्रंथांचे पारायण करावे. श्रावण महिना हा व्रत, उत्सव आणि सणांची रेलचेल असलेला आहे. आनंदाने भरलेला, श्रद्धाभक्तीने भरलेला श्रावण महिना आपल्या सर्वांना आवडतो. तर अशा प्रकारे या महिन्यामध्ये काय करावे आणि काय करू नये यासंबंधी तुम्हाला काही माहिती सांगितली आहे. तर तुम्ही श्रावण महिन्यामध्ये हे नियम पाळले आणि त्याचबरोबर शिवलीलामृताचे पारायण केले तर तुम्हाला ह्याचे खूप चांगले परिणाम दिसून येतील, तुम्हाला त्याचे खूप अनुभव येतील आणि तुमच्या आयुष्यात ज्या काही अडचणी आहेत, जे काही संकट आहेत तर त्यामधून भगवान शंकर तुम्हाला तारतील, त्यांचा कृपा आशीर्वाद तुमच्यावर राहील. श्रावण महिना ईश्वरी कृपा प्राप्त करून घेण्याचा महिना आहे. तर ह्या महिन्यामध्ये तुम्हाला जेवढे शक्य होतील तेवढे तुम्ही धार्मिक ग्रंथ वाचा, मंत्रांचा जप करा, जास्तीत जास्त तुम्ही सेवा करा, भक्ती करा, शिवलीलामृताचं पारायण करा. कारण की हा श्रावण महिना पूर्णपणे भगवान शंकरांना समर्पित आहे. भगवान शंकराची या महिन्यामध्ये भरपूर सेवा केली जाते. शिवलीलामृताचं पारायण सर्वांनी अवश्य करा. भोलेनाथ हे भोळे आहेत, थोड्याशा सेवेने सुद्धा ते प्रसन्न होतात. तर ह्या श्रावण महिन्यामध्ये त्यांची सेवा करून आपल्यालाही आपल्या पदरात पुण्य पाडून घ्यायचं आहे. तर अवश्य सगळ्यांनी शिवलीलामृताचं पारायण करा. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.